नमस्कार, मी रामकृष्ण भागवत. आज चोवीस तास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आज वडगाव सानीमध्ये या ठिकाणी आलो आहोत. आणि सुंदर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. डिसेंट फाउंडेशन आणि मोहितदादा ढमाले युवा मंच यांच्या माध्यमातून एक काठी एक काठी आधाराची आजी आजोबांसाठी हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आणि संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आपल्या समवेत या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहे, यांना आपण विचारूया. मोहितदादा ढमाले युवा मंचच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. मोहितदादांबरोबर या ठिकाणी आपण माहिती घेऊया. काय वाटतं मोहितदादांबद्दल?
मोहितदादांबरोबर सांगायचं म्हटलं तर ते शरद पवार पक्षाचे एक चांगले उमदे कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी खासदार साहेबांना म्हणजे सा खासदार साहेबांचंही त्यांना खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आहे. ओतूरमध्ये त्यांनी खूप विकासाची कामे केलेली आहेत. त्यांचा जो जिल्हा परिषद गट आहे ओतूर पिंपरी पेंढार, त्या गटातही त्यांना खूप नावलौकिक मिळालेला आहे. त्यांची कार्यच फार उत्तम अशी झालेली आहेत त्या ठिकाणी. आणि त्यांच्याबद्दल आणखी एक सांगायचं म्हणजे आमचे गाव वडगाव सहानी हे गाव ओतूरपासून दुसरं टोक म्हणजे मीना खोऱ्याचं च्या परिसरात येणारं हे जे आमचं गाव आहे, तर त्या ठिकाणाहून सुद्धा त्यांनी आमच्या गावापर्यंत येऊन आमच्या गावात आज आधार काठीचा ज्येष्ठ नागरिकांसाठी हा का उत्तम असा कार्यक्रम सादरीकरण केलं. ह्या ठिकाणी आमच्या ठिक गावात जवळजवळ पन्नास ते साठ सत्तर लोकांना आज काठी वाटप झालेलं आहे आणि जी काही लोकं राहिली असतील त्यांनाही काठी वाटप होणार आहे. त्यातनंच मला मोहितदादांचं एक थोडं कौतुक असं करायचं आहे की भरपूर उमेदवार असतात, भरपूर जण काय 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 करत असतं, पण हा असा एक उमेदवार आहे की ज्याला खरंच ज्याला गरज आहे, ज्या व्यक्तीला आज आधाराची गरज आहे त्यांना आधार देण्याची ही कल्पना सुचली. ही कल्पना फार सुंदर आहे. कारण पूर्वी कसं असायचं की एकत्र कुटुंब पद्धती असायची. आईवडील जर वृद्ध असतील त्यांना मंदिरात आरतीला जायचं असेल, हरिपाठाला जायचं असेल तर एखादा मुलगा एखादा नातवंड घेऊन जायचं. पण आजची जनरेशनमुळे अशी वेळ आली आहे की त्या वृद्धांना त्या ठिकाणापर्यंत नेण्यासाठी कुणी नसतं. मग मोहितदादांनी आज जे काठी वाटप केलं आहे त्या काठीचा आहे ना त्या वृद्धांना मंदिरापर्यंत जाण्यासाठी किंवा त्यांच्या वैयक्तिक काही पारावर गप्पा मारण्यासाठी जाण्यासाठी, त्यांचा विरंगुळा होण्यासाठी, एकमेकांकडे जाण्यासाठी जो उपयोग होणार आहे हे फार उत्तम काम या ठिकाणी मोहितदादांनी केलेलं आहे. आणि त्यांच्या ह्या पुढील वाटचालीस मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. जर ते पुढचे उमेदवार भावी ठरले तर आमच्या गावाकडनंही त्यांना खूप खूप अशा उमेदवारीसाठी खूप खूप शुभेच्छा असतील.
धन्यवाद. अतिशय छान माहिती या ठिकाणी दिलेली आहे. काठीची किंमत कमी असेल पण काठीमध्ये जिव्हाळा आहे, प्रेम आहे. त्या आपुलकीप्रमाणे प्रेमापोटी या ठिकाणी ओतूरपासून वडगाव सानीपर्यंत येऊन असा हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे. तुम्ही छान माहिती दिली, छान या ठिकाणी मुलाखत दिली, त्याबद्दल आज चोवीस तास यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मनपूर्वक धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.